NDPS कायद्याच्या अंतर्गत आपण अंमली पदार्थांची तस्करी करणाऱ्यावरती किंवा अंमली पदार्थांच्या बाबतीमध्ये आपण जे गुन्हे दाखल करतो, ह्या सगळ्या गुन्हेगारांना मकोकाच्या कायद्याच्या अंतर्गत कारवाई करावी ह्या दृष्टीने आपण एक विधेयक आणलं होतं. आणि विशेष म्हणजे माननीय मुख्यमंत्री महोदयांनी, देवेंद्र फडणवीस साहेबांनी ह्याच अधिवेशनामध्ये म्हणजे 2 तारखेला ड्रग्सच्या संदर्भात जे कोणी गुन्हेगार असतील त्यांना मकोका लागू करण्याच्या संदर्भातला कायदा आणला जाईल आणि मकोका अंतर्गत त्यांच्यावरती कारवाई केली जाईल असा शब्द दिला होता. आणि आज मागील काही दिवसांपूर्वी मागच्या आठवड्यामध्ये विधानसभेमध्ये हे विधेयक एकमताने मंजूर झालं होतं आणि आज विधान परिषदेमध्ये ड्रग्सच्या तस्करी करणाऱ्यांवरती मकोका लावण्याच्या संदर्भातचं जे विधेयक होतं ते एकमताने मंजूर झालेलं आहे. मी विधानसभा आणि विधान परिषदेमधील सर्व सदस्यांचं मी सरकारच्या वतीने मनापासून अभिनंदन करतो. विधान परिषदचे माननीय विरोधी पक्षनेते असतील, विधानसभेच्या आणि परिषदेमधील विरोधी पक्षामधील जे सदस्य असतील त्यांचं विशेषतः अभिनंदन करतो. कारण सामाजिक म्हणजे समाजाच्या मध्ये आज सर्वात मोठी कुठली समस्या तरुणांच्या मध्ये असेल तर ते ड्रग्ज आहे, अंमली पदार्थ आहेत. त्याला रोखण्यासाठी हा कायदा अत्यंत आवश्यक होता, हा बदल आवश्यक होता. म्हणून त्यांचे मी मनापासून आभार मानतो. आणि ड्रग्सच्या बाबतीमध्ये कारवाई अजून कडक करण्याच्या दृष्टीने जी काही भविष्यामध्ये आपण कारवाई करणार आहोत त्याच्यामध्ये मकोका आता लागू झालेला असल्यामुळे जे काही रॅकेट आहे त्याचं आपल्याला लागेबंदी, म्हणजे शेवटी जिथून ड्रग तयार होत आहे तिथपासून ते जे व्यक्ती ह्याला कमर्शियल क्वांटिटीमध्ये हाताळतंय या सगळ्या साखळीला ह्या मकोकाच्या कायद्याच्या आपण अखत्यारीमध्ये आता आणलेला आहे. विशेषतः वाहतूक करणाऱ्यांवरती ते बाळगणांवरती देखील आपण हा कायदा आता आपण लागू केलेला आहे. म्हणून ह्यापुढे NDPS सोबत ड्रग्सच्या आणि अंमली पदार्थ हाताळण्यावरती, कमर्शियल क्वांटिटी हाताळण्यावरती आता मकोका कायदा हा लागू होणार.
सर, ड्रग्स कायदा आणल्यावर सुद्धा, तो अंमलात आणल्यावर सुद्धा देखील लपून हे ड्रग्स विक्रेता ते विक्रीला आणतात, तर मग एवढं कडक कारवाई केल्यावर सुद्धा मग शासन इतकं मग नरम तर कशाला?
आता मकोका लागू झाल्याच्या नंतर शेवटी बघा NDPSच्या अंतर्गत आपण कारवाई करतच आहोत.
महाराष्ट्रामध्ये जर का आपण कारवाईचे आकडे पाहिले तर नक्कीच जवळपास मागील 5 वर्षामध्ये 10,000 पेक्षा जास्त गुन्हे आपण दाखल केलेले आहेत. आपण कारवाई अग्रेसर करतोय म्हणूनच ती गुन्ह्यांची संख्या आपल्याला वाढताना दिसते, परंतु ही कारवाई अशीच अग्रेसर चालू राहील. पण त्यासोबत आता मकोका ज्यावेळेला लागू होईल त्यावेळेला नक्कीच त्याच्यामध्ये साखळी पकडण्यामध्ये ही मदत होईल आणि विशेषतः कमर्शियल क्वांटिटी जे हँडल करतायत म्हणजे पेडलर्स जे असतील किंवा त्यांच्या वरचे त्यांचे जे आका आहेत त्यांना पकडण्यासाठीचा हा जो मकोकामध्ये आपण जो बदल केलेला आहे, कारण हे कुठलाही हिंसाचार न करता हिंसाचारहीन अशी त्यांची एक मोडस ऑपरेटिंग आहे, म्हणून ह्याची अंमलबजावणी 100% योग्यरित्या होईल, याचा दुरुपयोग होणार नाही याची खात्री मी देतो.
छोटे मासे हातात लागतात पण मोठे मासे याच्या मागचे जे असतात ते यांच्या हातात लागत नाही. तुम्ही एवढ्या कारवाई केल्यावर सुद्धा मग याच्या मागचं रॅकेट कोण?
मोठे मासे हातात लागत नाही ह्या मताशी मी सहमत नाही. याचं कारण असं, आत्ताच काही दिवसांपूर्वी ड्रग्सच्या तस्करीमधला दुबईला पळून गेलेला एक गुन्हेगार, त्याला आपण दुबईवरनं परत आणलेला आहे, त्याला आपण दुबईवरनं पकडून आणलेला आहे. आणि म्हणून आपण कारवाई 100% अग्रेसररित्या करतोय. फक्त दुबईवरनं नाही, मागील माननीय मुख्यमंत्री मोदींनी सभागृहामध्ये दिलेलं उदाहरण आहे, ऑस्ट्रेलियामध्ये एखादं स्वतःचं बेट विकत घेऊन ऑस्ट्रेलियाची नॅशनॅलिटी त्यांनी स्वतःची घेऊन भारतामध्ये आलेल्या व्यक्तीला देखील आपण अटक केलेला आहे. आणि म्हणून मला वाटतं ड्रग्सच्या बाबतीमध्ये आपण अतिशय अग्रेसर कारवाई केलेली आहे. आता मकोका लागू झाल्याच्या नंतर तर अजूनच ह्याच्यामध्ये अग्रेसर रूप आपल्याला पाहायला मिळेल.
ज्या पद्धतीने
ह्याचं मी उत्तर ज्या दिवशी विधान परिषदमध्ये हे विधेयक मांडलं होतं त्या दिवशी मी याचं उत्तर दिलं होतं. तरी सुद्धा नक्षलवाद्यांशी संबंधित असलेल्या ज्या संघटना आहेत, कडव्या डाव्या विचारसरणीचा आता हा शब्द कुठून आला, मग डावीच का डावीच का, मग उजव्याचं काय, हा जो प्रश्न विचारला जातोय, नक्षलवाद्यांशी संबंधित नसलेल्या संघटना ज्या कायदा मोडीस आणतील त्यांना BNS हा कायदा लागू होईल. इतकं सरळ आणि सोपं आहे. आपण कायदा जेव्हा लागू करतो त्यावेळेला त्याचे उद्देशही बघितले जातात. त्या उद्देशामध्ये स्पष्ट म्हटलेलं आहे की जे CPI माओइस्टच्या ह्या पार्टीशी संबंधित ज्या संघटना असतील त्या त्यांच्यावरती बंदी आणण्याकरिता आपण हा कायदा आणलेला आहे. इतर राज्याने तर आपण तर कडवी डावी विचारसरणीच्या संघटना असा उल्लेख केलेला आहे कायद्यामध्ये. ज्या अन्य 4 राज्यामध्ये अशा संघटनावरती बंदी आणण्याकरता कायदा आणला आहे त्यांनी व्यक्ती आणि संघटना फक्त असाच उल्लेख केलेला आहे. आपण देखील जो उल्लेख केला होता तो अगोदर व्यक्ती आणि संघटना असा होता. त्यानंतर समिती गठीत झाली, समितीने जी काही त्याच्यामध्ये सूचना केल्या त्यानंतर आपण हा बदल आणला. अन्य राज्यांनी हा बदल आणलेला नाही. दुसरं, अन्य ज्या राज्यांनी हा कायदा लागू करत असताना कुठलीही समिती गठीत केलेली नाही, आपण समिती गठीत केलेली आहे. म्हणजे कुठलाही गुन्हा दाखल व्हायच्या अगोदर कोर्टासमोर द्यायची मुभा ही महाराष्ट्र राज्याने पहिल्यांदा आणलेली आहे. म्हणून मला वाटतं याची अंमलबजावणी करत असताना कालची जी घटना घडली किंवा परवाची जी घटना घडली त्याचा आणि जरा सुरक्षेचा या कायद्याचा जो विरोधकांकडे जो संबंध जोडला जातोय तो अतिशय चुकीचा आहे, त्याचा काही संबंध नाही.
ठाण्यामध्ये ऑटो रिक्षा चालक
चालू केली जाते.
पिछले हफ्ते में मकोका ये एक्ट के अंतर्गत एनडीपीएस में जो हम गुन्हे दाखिल करते हैं, एनडीपीएस के अंतर्गत हम जो ड्रग्स पेडलर्स के ऊपर जो हम लोग कार्रवाई करते हैं, उन ड्रग पेडलर्स के ऊपर मकोका भी लगाया जाए, ऐसा विधेयक पिछले हफ्ते में हम विधानसभा में लेके आए थे। तो विधानसभा में एक मत से वो पारित हुआ था। आज विधान परिषद में ये विधेयक आया था। आज विधान परिषद में भी ये विधेयक एक मत से आज पारित हुआ है। जो जितने भी महाराष्ट्र के विधिमंडल के सदस्य हैं, मैं सबका अभिनंदन करता हूं। विशेष रूप से जो विरोधी पक्ष नेते हैं विधान परिषद के, जो विरोधी पक्ष के जो भी सदस्य हैं, उन्होंने भी इस अमेंडमेंट को एक मत से उन्होंने जो सपोर्ट दिया है, मैं उनका सबका अभिनंदन करता हूँ। ये कायदा आने से, ये कायदे में जो हमने जो बदल लेके आए, जो चेंजेस लेके आए हैं, बेसिकली जो ड्रग पेडलर्स है, जो कमर्शियल क्वांटिटी हैंडल करते हैं, उनका जो भी रैकेट है, उनका जो भी उनकी जो भी मतलब उनके जो भी लीडर्स है, जो उनको आउट ऑफ स्टेट से हेल्प करते हैं, जो उनको आउट ऑफ कंट्री से हेल्प करते हैं, बेसिकली ये जो चेन ऑफ इवेंट्स है वो पकड़ में आने के लिए, जो भी चेन ऑफ इस पे जो भी गुनहगार है वो पकड़ में आने के लिए मकोका लगाना बहुत ज़रूरी था। और मकोका की दहशत है महाराष्ट्र में। मकोका जब भी लगता है तो उसकी बिल्कुल गुनहगारों के अंदर उसमें दहशत है और एनडीपीएस के साथ अभी मकोका लगेगा तो बिल्कुल महाराष्ट्र के पब्लिक।
Audio Jungle.